मित्रांनो, edutech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉनला जरूर क्लिक करा, जेणेकरून सर्व प्रकारच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. 1968 फ्रान्समध्ये ग्रेनोबल येथे 10वे हिवाळी ऑलिम्पिक खेळ सुरू झाले. 1952 इंग्लंडचा राजा जॉर्ज सहावा यांचे निधन झाले आणि एलिझाबेथ दुसरी गादीवर बसली. 1959 जॅक किबली यांनी इंटिग्रेटेड सर्किटसाठी पहिला पेटंट घेतला. 1942 दुसरे महायुद्ध, इंग्लंडने थायलंडविरुद्ध युद्ध पुकारले. 1918 30 वर्ष वयावरील ब्रिटिश महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला. 1928मध्ये हे वय 21 करण्यात आले. 1685 जेम्स दुसरा हा इंग्लंडचा राजा बनला. 1911 अभिनेते आणि अमेरिकेचे 40वे राष्ट्राध्यक्ष रोनाल्ड रेगन यांचा जन्म. 1804 इंग्लिश रसायनशास्त्रज्ञ जोसेफ प्रिस्टले यांचे निधन. 1939 बडोद्याचे महाराज सर सयाजीराव गायकवाड तिसरे यांचे निधन. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. मित्रांनो, आजचा शैक्षणिक दिनविशेष तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा. तसेच आणखी कुठल्या विषयावरती आपल्याला व्हिडिओ हवे आहेत हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.